Let's take it to the next level.
बास ना रे यार, काय केवढं ते प्रेम. बरं असो, thank you so much थांबलात त्याबद्दल. बरं, सगळ्यात आधी इंट्रोडक्शन करायची तशी गरज नाही, पण मैं हूं सब और मुझे सब आता है. सब याने Shrikant आत्माराम Bhagat. ओके, हो, आता भगत बोललं अर्ध्यांच्या चेहरे बघा कसे झाले. लिंबू मिरचीवाला नाही, भगत म्हणजे भगत आडनाव आहे माझं. ओके, ठीक आहे. सगळ्यात महत्वाचं, तुम्ही सगळे आतापर्यंत 31st party वगैरे सगळं केलं असेल की नाही? हा, मागच्या वर्षी, आता झाली 3 महिने झाले, आता नवीन फायनान्शियल इयर चालू झालं. सो सगळ्यांनीच न्यू इयर रिझोल्युशन केले असतील, केले असतील ना? कोणी कोणी केलेत? एखाद्याचं सांगा ना कोणीतरी, काय रिझोल्युशन केलंय? नवीन गर्लफ्रेंड पटवायची. क्या बात आहे. म्हणजे जुनीला सोडणार आहे, सांगून सोडतो <laughs> किंवा दाखवून सोडेल. बरं ठीक आहे. तर मला फक्त एवढं सांगायचं आहे की न्यू इयर रिझोल्युशन मी पण केलेत, भरपूर केलेत. सगळ्यात पहिलं न्यू इयर रिझोल्युशन मी केलं होतं ते म्हणजे मी ज्या काही 4-5 लोकांकडून उधारी घेतोय ना ती बंद करायची. याच्या पुढे मी 22-23 लोक शोधणार आहे ज्यांच्याकडून मी उधारी घेणार आहे. रोलिंगला बरं पडतं नाही. बरं, दुसरं न्यू इयर रिझोल्युशन मी हे केलं की मी दारू कुणीतरी इन्सिस्ट केल्याशिवाय पिणार नाही. म्हणून तर मण्याला घेऊन आलोय सोबत, दररोज असतो सोबत, तो नेहमी इन्सिस्ट करतो प्रत्येकाला दारू प्यायला. बरं, तिसरं न्यू इयर रिझोल्युशन मी केलंय की मी कॉमेडी क्लीन आणि चांगली करेन. मागच्या वेळी कमी हसला होतात ना म्हणून. त्याच्या मागच्या वेळी तर अंडे पडायचे बाकी होते फक्त. ऍक्च्युली याच्या आधी ना मी व्हेज कॉमेडियन होतो, त्यानंतर मी नॉनव्हेज कॉमेडियन झालो. अंडे मारली नाही का तेव्हा? हा. तर अजून एक न्यू इयर रिझोल्युशन मी केलंय ते म्हणजे स्वप्न ही उघड्या डोळ्यांनी बघायची. बंद डोळ्यांनी बघणारी स्वप्न ती पूर्णच होत नाही. आणि स्वप्नांचं कसं आहे माहितीये, मला ना स्वप्न कंटिन्युटी मध्ये पडतात. असं होतं कुणाचं? मला स्वप्न कंटिन्युटी मध्ये पडतात, म्हणजे कळतं ना, एक एपिसोड संपला, टू बी कंटिन्यूड असं लिहून येतं ना, तसं माझं स्वप्न आहे. तर एकदा काय झालं, माझ्या स्वप्नामध्ये ना Sunny Leone आली, आणि ती कशा प्रकारे आली ते मी सांगतो. मला पहिले एक फोन येतो, मी माझ्या फोनवर वाचतो Sunny Leone, कॉल आलाय, मी कॉल उचलतो, हॅलो, हा तू मला घ्यायला येणार होतास ना अंबरनाथला, असं तिकडून आवाज येतो. अंबरनाथला Sunny Leone? म्हणलो ठीक आहे, हा येतो येतो. मी 2 मिनिटं शॉक, मला कळत नाही Sunny Leone अंबरनाथला. पण ना मला माहीत असतं का स्वप्नामध्ये, म्हणून मी डोळे उघडत नसतो कधीच. मला पुढचं स्वप्न बघायचं असतं ना. Sunny Leone आहे बघा, प्रोफेशन बदललंय, सगळे इमॅजिनेशन मध्ये राहू नका, कळलं ना? हा, आत्ता ती माझ्यासोबत आहे. <laughs> सो Sunny Leone आली आहे, मी गेलो तिला अंबरनाथला घ्यायला गाडी घेऊन, I mean two wheeler घेऊन, माझी स्प्लेंडर, स्प्लेंडर प्लस आहे बाय the way. हा, तो मी तिला घेतला आणि घरी आलो. एवढ्यात मला माझ्या बायकोने उठवलं. अरे यार, स्वप्न तुटलं. पण मला माहिती आहे, मला स्वप्न टू बी कंटिन्यूड वाली पडतात. मी आज ना फुल माझ्या माइंडमध्ये विचार करतोय, आज स्वप्नात असं होणार, तसं होणार, हे होणार, ते होणार. आणि रात्र झाली, मी झोपलो, पुन्हा स्वप्न सुरू झालं. आता सनी लिओनीला घेऊन मी टू व्हीलरवर प्रवास करतोय आणि करत करत आलो माझ्या घरी. घरी आलो, टिंग टॉंग बेल वाजवली, दरवाजा उघडला, मी बघतोय घरामध्ये सत्यनारायणाची पूजा. ही काय स्वप्न? म्हणून मी बंद डोळ्यांनी स्वप्न बघायचं बंद केलं. आता मी उघड्या डोळ्यांनी सनी लिओनीला बघतो. Thank you so much guys, that's my time. Thank you so much. Shrikant.